नमस्कार, मी स्वप्नील किशोर कुमार मिश्रा. मी आपल्या सर्वांना हे माहिती देऊ इच्छितो की आपल्या महाई सेवा केंद्रामध्ये अमृत हे माहिती सेवा केंद्र मान्यता प्राप्त आपल्या शेगाव शहरामध्ये सुरू झालेले आहे. या माहिती सेवा केंद्राद्वारे आपल्या खुल्या प्रवर्गातील सर्व नागरिकांना जास्तीत जास्त लाभ भेटावा. त्यानंतर त्याला लागणारे सगळं कागदपत्रे, सर्व दाखले, सर्व कागदपत्र, ऑनलाईन फॉर्म हे सगळं माहिती आपल्या माहिती केंद्रामध्ये माफक दरामध्ये खुल्या प्रवर्गातील नागरिकांना स्वयंरोजगार उपलब्ध व्हावं, त्यांची प्रगती व्हावी, त्याच्यासाठी शासनाने आपल्याला मान्यताप्राप्त अमृत माहिती केंद्र सुरू करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. या माहिती केंद्रामध्ये आपल्याला लघुलेखन, टंकलेखन, महिलांसाठी पार्लरचे उद्योग किंवा बेकरीचा उद्योग सुरू करण्यासाठी, स्वतःचा व्यवसाय सुरू करून पुढे जाण्यासाठी खुल्या प्रवर्गातील जेवढे पण नागरिक आहे त्यांना आपण इथं सेवा द्यायला आहोत. आपल्याला इथं सर्व प्रकारचे दाखले ऑनलाईन काढून मिळतील. या योजनेतील खुल्या प्रवर्गातील सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा व आपला स्वयंरोजगार वाढवावा, याच्यासाठी आपल्याला सेवा देण्यासाठी इथं आहे आणि आपली सेवा लवकरात लवकर आणि तत्पर स्वरूपात आपल्याला आपल्या महाई सेवा केंद्रामध्ये भेटेल. आपल्या महाई सेवा केंद्राचा पत्ता आहे मिश्रा सायबर कॅफे व महाई सेवा केंद्र, कुंज लेडीज शॉपीच्या आतमध्ये, जोगडी फैल, शेगाव. धन्यवाद.